नमस्कार मंडळी, Tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर मी खूप छान छान अशा मेहंदीचे व्हिडिओ बनवत असते, त्याचप्रमाणे खूप साऱ्या टिप्स पण देत असते. तर आज तुम्हाला खास केसांची मेहंदी कशी लावायची आणि त्यासाठी मी तुम्हाला टिप्स देणार आहे आणि त्याचे फायदे कुठले आणि कुठली मेहंदी लावताना कशा पद्धतीने लावली जाते हे सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम म्हटलं तर केसांना मेहंदी लावलेली चांगली, कारण बरेचसे वेगवेगळ्या केमिकलचे कलर येतात आणि त्यामुळे आपले केस रफ होतात, खराब देखील होतात आणि बऱ्याच जणांना मेहंदी ही सूट होत असते, म्हणजे केसांना मेहंदी सूट होते, त्याच्यात कुठलेही रासायनिक केमिकल नसतात, त्याच्यामुळे सर्वांनी मेहंदी ही लावलेली चांगली असते. आणि जे लोक लावत नसतील तर त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ बघा. त्याचप्रमाणे जे लोक खास मेहंदी लावतात त्यांच्यासाठी मी आज टिप्स देणार आहे. तर आता मेहंदी कशी लावायची ते मी सांगते तुम्हाला. तर मेहंदी सर्वात महत्त्वाची पहिली टीप, कुठलीही केमिकल नसलेली मेहंदी घ्यावी आणि ती मेहंदी आपल्या केसांना वापरावी. आता सगळ्यांनाच मेहंदी सूट होते, जास्त करून सूट होत नाही असं नाही आहे. तर आपण कुठलेही प्रोडक्ट वापरतो वेगवेगळ्या केमिकलचे, ते न वापरलेले बरे असतात, त्यामुळे मेहंदी वापरायची. आता सर्वात महत्त्वाची टीप आहे, केसांना मेहंदी कधी लावावी. तर केस आपले कोरडे पाहिजेत, केसांना बिलकुल तेल नसावं आणि जर का केसांना तेल असेल तर तुम्ही पहिले केस आहेत हे शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर कोरडे करा आणि त्यानंतर केसाला मेहंदी लावा. त्यामुळे केसांना कलर जो मेहंदीचा आहे तो खूप छान येतो. आता सर्वात दुसरी टीप महत्त्वाची, दुसरी टीप महत्त्वाची म्हटलं तर ज्या वेळेस आपण केसांना मेहंदी लावतो त्यावेळेस केस आपले स्वच्छ असलेच पाहिजेत, म्हणजे पूर्ण कोरडे असले पाहिजेत आणि सुळसुळीत असे पाहिजेत. त्यामुळे मेहंदीचा कलर आहे ना केसांना खूप छान येतो. आणि जर का कोणाचे व्हाईट केस असतील, म्हणजे त्यासाठी आपण कलर बनवत असतो मेहंदीचा, तर नेहमी लोखंडी कढईचाच वापर करायचा, त्यामुळे केसांना लोह मिळतं, त्याचप्रमाणे केसांना कलर खूप छान येतो. ही दुसरी टीप आहे. आता तिसरी टीप महत्त्वाची. आता तुम्ही म्हणतील की केसांना मेहंदी लावल्यानंतर किती तास आपल्याला केसांना मेहंदी लावून ठेवायची, तर कमीत कमी 2 ते 3 तास तरी आपल्याला केसांना मेहंदी ही लावून ठेवायची, त्यामुळे कलर खूप छान येतो. आता आपल्याला भरपूर ज्यावेळेस घरामध्ये वेळ असेल आणि ज्यावेळेस आपल्याला भरपूरशी कामं असतात त्यावेळेस काय करायचं, तर मेहंदी अशा प्रकारे लावून ठेवायची आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवायचे. पण कमीत कमी 2 ते 3 तास तरी लावा, म्हणजे मस्त केसांना कलर येतो, त्याचप्रमाणे आपल्या केसांना फायदासुद्धा होतो. त्यासाठी ही तिसरी टीप आहे. चौथी टीप म्हटली तर ती सुद्धा महत्त्वाची आहे. चौथी टीप म्हटली तर ज्यावेळेस आपल्याला केसांना मेहंदी लावायची असते तर त्यावेळेस सर्वप्रथम आपण केसाची व्यवस्थित गुंत काढून घ्यायची. पूर्ण केसांची गुंत काढल्यानंतरच केसांना मेहंदी लावायची. काय होतं, कारण ज्यावेळेस आपण केसांना मेहंदी लावतो ना तेव्हा थोडे थोडे केस आपण घेऊन लावत असतो, त्यावेळी गुंत आली ना तर केसांना व्यवस्थित मेहंदी लागली जात नाही किंवा लावता येत नाही. त्याकरता सर्वप्रथम आपल्याला केसाची गुंत काढायची आणि त्यानंतर केसांना व्यवस्थित मेहंदी लावून घ्यायची. ही सर्वात महत्त्वाची एक चौथी टीप आहे. आता पाचवी टीप. पाचवी टीप म्हटली तर ज्यावेळेस आपण जवळजवळ तुम्हाला तर जसा वेळ मिळेल 2-3 तास जशी केसांना मेहंदी लावून ठेवा तशी तुम्ही लावून ठेवा.
पण केसांना मेहंदी लावल्यानंतर केसाला एखादी प्लॅस्टिक कॅप किंवा आपल्या घरात प्लॅस्टिक पिशव्या असतात त्यासुद्धा लावल्या तरीसुद्धा चालतील. त्या पिशव्या लावल्यानंतर केसांना व्यवस्थित बांधून घ्यायची, जेणेकरून ना केसांना कलर खूप छान येतो आणि केसांमध्ये जेव्हा आपण मेहंदी लावतो ना ती ओली राहते. त्याचप्रमाणे आपण कॅप लावल्यामुळे काय होतं तर आपले कपडेसुद्धा म्हणजे मेहंदी कशी 1-2 तासानंतर आपोआप गळायला सुरुवात होते, कारण हीट असते डोक्यामध्ये आणि थोडीशी अशी गळायला सुरुवात होते आणि आपले कपडेसुद्धा खराब होतात. त्यासाठी आपण खास कॅप वापरायची. ही सगळ्यात महत्त्वाची दुसरी एक पाचवी टीप आहे. केसांची निगा राखण्यासाठी खास मेहंदी कशी लावायची ते सर्व मी व्हिडिओमध्ये दाखवले. बरेचसे व्हिडिओ आहेत. केस धुवायचे कसे, त्याचप्रमाणे केसांना मेहंदी कशी लावली आणि रिझल्ट कसा मिळतो हे सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवले आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण मेहंदीचे व्हिडिओसुद्धा बनवलेले आणि त्याचे रिझल्ट आहेत ना खूप छान आहेत, कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. तर आजच्या मी तुम्हाला 5 टिप्स सांगितल्या. सर्वात महत्त्वाच्या टिप आहेत की आपल्याला मेहंदी लावायची असेल तर केस आपले चांगले कोरडे पाहिजेत, तेल बिलकुल नसावं. दुसरी गोष्ट म्हणजे कमीत कमी 2 ते 3 तास केसांना मेहंदी लावली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे केस आपल्या मेहंदी जेव्हा भिजवतो तेव्हा आपल्याला लोखंडी कढईचाच वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे केस आपल्या जेव्हा आपण केसांना मेहंदी लावून ठेवणार कमीत कमी आपल्याला प्लॅस्टिकची पिशवी ही लावून ठेवलीच पाहिजे. त्यामुळे काय होतं, केसांना ओलावा राहतो आणि केसांना कलर खूप छान येतो. पाचवी गोष्ट म्हटली तर आपल्याला रासायनिक विरहित अशी मेहंदी वापरायची आहे, म्हणजे कुठलीही केमिकल नसलेली अशी ही मेहंदी वापरायची. अशा मी तुम्हाला आज 5 टिप्स सांगितल्या. अगदी साध्या आणि सोप्या अशा 5 टिप्स आहेत, खूप छान आहेत आणि उपयोगी अशा ह्या टिप्स आहेत. तर सर्वांनी मेहंदी लावताना ह्या आवर्जून सर्व ह्या टिप्स आहेत ह्या पाळा, म्हणजे तुमच्या केसांची निगा राखली जाईल, केससुद्धा काळे होतील आणि केसांचा रिझल्ट आहे तो तुम्हाला चांगला मिळेल. आता दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर केसांना मेहंदी किती महिन्याने आपण लावू शकतो, तर कमीत कमी 3 महिन्याने रिपीट करू शकतो, 4 महिन्याने सुद्धा, 6 महिन्याने सुद्धा रिपीट करू शकतो. कारण आपल्यावर आहे, आपण कसं सतत केस धुवत असतो, म्हणजे आपल्याला आठवड्यातनं एकदा दोनदा केस धुवायला लागतात आणि आपण मेहंदी लावतो त्यावेळेस पुढच्या केसांचा कलर असतो ना तो निघून जाण्यास लवकर जातो. त्यामुळे आपल्याला ते पुढे आपल्याला केस आहेत ना हे टचअप करावे लागतात. त्याच्यामुळे तुमच्यावर अवलंबून आहे आपण मेहंदी ही किती दिवसाने किंवा किती महिन्याने रिपीट करू शकतो, पण कमीत कमी 3 ते 4 महिन्याने रिपीट केली चांगली. आज मी तुम्हाला छानशा अशा मेहंदीच्या टिप्स दिलेल्या आहेत, तर तुम्ही एक लाईक नक्की करा. आणि बरेच जण काय करतात, व्हिडिओ बघतात आणि लाईक करायला विसरतात, तर असं काही करू नका आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळेल, कुठेही स्किप करू नका. मी खूप मोठे व्हिडिओ काही बनवत नाही, छोटे छोटे आपले व्हिडिओ असतात, छोटे छोटे म्हणजे भरपूर अशा आपल्या चेहऱ्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या घरगुती अशा टिप्स असतात. हे चॅनल त्याच्यासाठीच आहे आणि काही बाहेर गेल्यानंतर असे शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी बनवत असते. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि भरपूर मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. त्याचप्रमाणे जर कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. कारण जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो 10 दिवसातनं एकदा येत असतो आणि टिप्स सहित आणि चांगल्या उपयोगी अशा सर्व आपल्या नॅचरल ज्या आपल्या टिप्स असतात त्याची माहिती मी देत असते. तर चला आपण एक अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.